सरकारी वकील विद्या राजपूत यांचा जामनेरात निर्घृण खून. डॉक्टर भरत लालसिंग पाटील या पतीने दिली खुनाची कबुली. संशयाच्या भूतामुळे पती पत्नीत उडत होते खटके. जळगाव येथील न्यायालयात सहाय्यक सरकारी वकील असलेल्या विद्या राजपूत उर्फ राखी भरत पाटील वय छत्तीस यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचा बनाव पतीने केला होता. मात्र काही तासातच हा बनाव उघड झाला. मृतदेह शवविच्छेदनास घेऊन जाऊ देण्यास होणारा विरोध व चेहऱ्यावरील खुणा यामुळे संशय निर्माण झाला होता. तर दुसरीकडे शवविच्छेदन अहवालातही गळा दाबून खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. या खुनाची कबुली डॉक्टरने दिली आहे. दरम्यान या प्रकरणी पती व सासरा यांच्याविरुद्ध रात्री जामनेर पोलीस ठाण्यात खुनाचा दु खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. विद्या राजपूत यांचा चुलत भाऊ गणेश सुरडकर औरंगाबाद याने फिर्याद दिली. शवविच्छेदन झाल्यानंतर डॉक्टरांनी पोलिसांना काही माहिती दिली. त्यानंतर लागलीच पती डॉक्टर भरत लालसिंग पाटील याला पोलिसांनी निगराणीत ठेवले. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिल्यानंतर डॉक्टर भरत पाटील याला पोलीस वाहनातून जामनेरात आणण्यात आले. रात्रभर भुसावळला दवाखान्यात शोध. नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात दिलेली माहिती. विद्या राजपूत यांना हृदयविकाराचा झटका आला, तिला भुसावळ येथील दवाखान्यात आणत असल्याचे पती डॉक्टर भरत पाटील यांनी माहेरच्या लोकांना रात्री दीड वाजता फोन करून सांगितले. त्यानंतर बेलखेड तालुका भुसावळ येथील माहेरचे लोक सूर्यवंशी, धीरज सूर्यवंशी, गणेश सुरडकर व इतर नातेवाईक रात्री भुसावळात दाखल झाले. रात्रभर वेगवेगळ्या दवाखान्यात शोध घेतला असता कोणत्याच दवाखान्यात विद्या आढळून आल्या नाहीत. त्यामुळे नातेवाईकांनी पतीला फोन केला असता वरणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेल्याचे त्याने सांगितले. पहाटे पाच वाजता मृतदेह वरणगाव येथे नेण्यात आला. त्यानंतर तेथून मृतदेह मूळ गावी नेण्याची तयारी करीत असताना नातेवाईकांनी शवविच्छेदनाचा आग्रह धरला. त्यामुळे तेथून दुपारी बारा वाजता मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. शवविच्छेदन झाल्यानंतर तीन वाजता मृतदेह नातेवाईकांनी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. विद्या राजपूत यांचे बोहर्डी हे माहेर तर बेलखेड हे सासर होते. पती डॉक्टर भरत पाटील यांचा जामनेर येथे दवाखाना होता, मात्र तो आता बंद आहे. विद्या यांची बहीण प्रिया औरंगाबाद येथे राहत असल्याने वडील प्रताप नारायण पाटील व आई सैनाबाई या औरंगाबाद येथेच राहतात. विद्या यांच्या मृत्यूची बातमी समजताच त्यांना धक्का बसला. त्यांची प्रकृती खालावली, त्यामुळे त्यांना औरंगाबाद येथेच दवाखान्यात दाखल करण्यात आले. विद्या यांना बारा वर्षाचा पूर्वेश, पंधरा वर्षाचा सोनू अशी दोन मुले आहेत. विद्या यांच्या मृत्यूमुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी पती डॉक्टर भरत पाटील यांना शिव्यांची लाखोली वाहिली. डॉक्टर भरत यांचे एका तरुणीशी विवाहबाह्य संबंध होते. त्या तरुणीचे लग्न देखील त्यानेच लावून दिल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. दोन दिवसापूर्वी पतीने विद्या यांच्याकडे ऐंशी हजाराची मागणी केली होती. तेव्हा तिने अठ्ठावन्न हजार रुपये त्याला दिले तरी पैशाची मागणी करीतच होता. विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला तर कधी हृदयविकाराचा झटका अशी दिशाभूल करणारी माहिती पतीकडून दिली जात. विद्या राजपूत यांच्या डो चेहऱ्यावर, डोक्यावर मारहाणीच्या खुणा होत्या. त्यामुळे त्यांना मारहाण झाली असावी अशी शक्यता वाट आहे. पिवळा पडलेला त्यांचा चेहरा पिवळा पडलेला होता. चेहऱ्यावरही सूज होती. चारित्र्याचा संशय असल्याने पत्नीचा गळा दाबून मारल्याची कबुली पतीने दिलेली आहे. त्यामुळे त्याला अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्यात नेमका किती लोकांचा सहभाग होता याची माहिती घेतली जात आहे. चारित्र्याच्या संशयावरून पती पत्नीत सतत वाद होत होते असे जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी सांगितले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मयत विद्या राजपूत यांचा चुलत भाऊ गणेश सुरळकर याने संशयित डॉक्टर भरत लालसिंग पाटील व लालसिंग श्रीपत पाटील यांच्यावर भादवी कलम तीनशे दोन, दोनशे नऊ, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे हे करीत आहेत. तर पतीने वकील पत्नीचा अशा प्रकारे निर्घृण खून केल्यामुळे जामनेरात खळबळ माजली आहे.
जामनेर पोलीस स्टेशनला दिनांक चौदा एक एकोणावीस रोजी अपराध क्रमांक वीस ऑब्लिक दोन हजार एकोणावीस कलम तीनशे दोन दोनशे एक भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादी आहे गणेश पांडुरंग सुरडकर, राहणार औरंगाबाद, आणि आरोपी आहेत भरत लालसिंग पाटील आणि लालसिंग श्रीपद पाटील, दोन्ही राहणार जामनेर, हे आरोपी आहेत. आणि यामध्ये मयत जी व्यक्ती आहे राखी उर्फ विद्या भरत पाटील, वय पस्तीस, राहणार जामनेर ही आहे. यातील आरोपी क्रमांक एक भरत लालसिंग पाटील हे व्यवसायाने नेचरोपॅथीचे डॉक्टर आहेत आणि जी मयत व्यक्ती त्यांची पत्नी आहे ती व्यवसायाने सरकारी वकील म्हणून जळगाव या ठिकाणी कामकाज करीत होती. फिर्यादीने फिर्यादीमध्ये नमूद केल्यानुसार यातील जी मयत व्यक्ती आहे ती त्यांच्या व्यवसायाच्या संबंधाने पक्षकार सरकारी वकील यांच्यासोबत संपर्क ठेवत असते, बोलत होते. या गोष्टीचा आरोपीचा आक्षेप होता आणि या कारणावरून त्यांचे नेहमी वाद होते. या वादावरूनच यातील घटना तारीख वेळी तेरा एक दोन हजार एकोणीस रोजी दुपारी तेरा दीड ते अडीचच्या दरम्यान यातील आरोपी क्रमांक एक आणि मयत यांचे वाद झाले आणि या वादावरून आरोपी क्रमांक एक भरत पाटील याने मयताचे नाक तोंड गळा दाबून खून केलेला आहे. त्यानंतर सदर व्यक्तीची मयत व्यक्तीची प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी नमूद आरोपी यांनी त्यांच्या मूळ गावी घेऊन त्या ठिकाणी अंत्यसंस्काराची तयारी केली होती. त्याला आरोपी क्रमांक दोन यांनी सहाय्य केलं आणि अशा ठिकाणी मयताचे नातेवाईक पोहोचल्यानंतर त्यांनी सदर अंत्यसंस्काराला आक्षेप घेतला. त्यानंतर वरणगाव पोलीस स्टेशनला झिरो ऑब्लिक एकोणीस कलम एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे अकस्मात मृत्यूची नोंद झाली. त्यानंतर जळगाव या ठिकाणी मयत व्यक्तीचे पी एम झाले. पी एम झाल्यानंतर पोलीस स्टेशन जामनेर येथे अपराध क्रमांक वीस ऑब्लिक दोन हजार एकोणावीस कलम तीनशे दोन दोनशे एक भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपी क्रमांक एक मुख्य आरोपी असून त्याला आम्ही <clears throat> अटक करण्यात आली आहे. आज रोजी त्याला माननीय न्यायालयासमोर हजर करून तपासाबाबत जास्तीत जास्त पी सी आरची मागणी करत आहोत. सदरचा तपास मी स्वतः करीत असून याबाबत आमचे वरिष्ठ पोलीस अधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री दत्ता शिंदे साहेब, चाळीसगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत बच्चाव सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी केशव पातुम साहेब यांचे मार्गदर्शन लाभत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करीत आहोत.